नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज वाटाण्यांच्या हिरव्या दाण्यांपासून बनणारी खूप मस्त अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक मोठी वाटी ओले वाटाणे घेतलेले आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कोथिंबीर आणि अगदी थोड्या प्रमाणात मी इथं खडा मसाला देखील घेतलेला आहे. आता आपल्याला सर्वप्रथम मिरची भाजून घ्यायची, त्यानंतर कांदासुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि आपण जे खडा मसाला घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि जे हिरवे वाटाणे घेतले होते ते सुद्धा तव्यावरती थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला मसाल्याचे वाटण करायचे आहे. त्यासाठी मी अगोदर खडा मसाला हा मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे त्याची बारीक अशी पूड तयार करणार आहे. आणि त्यानंतर आपण जे ओले मसाले घेतले होते, हिरव्या मिरच्या आणि भाजलेला कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला घट्टसर याचं वाटण तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण जे वाटाणे भाजून घेतलेले होते ते आपल्याला खलबत्त्यामध्ये असे जाडसर कुटून घ्यायचे आहे. मिक्सरला जर फिरवले तर ते खूप बारीक होतात, म्हणून मी असेच खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेत आहे. आता मस्त असं वाटाण्याचं सारण देखील आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाच ते सहा चम्मच तेल घातले आणि त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आणि ते सुद्धा या तेलामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि थोडंसं कांदा नरम होईपर्यंत हे हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे मसाल्याचे वाटण तयार केलेले होते ते वाटण घालायचे आहे आणि मंद आचेवर हे आता तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनटं नंतर हे मस्त असं याला तेल सुटणार आहे. आणि आता यामध्ये आपल्याला वरतून थोडेसे मसाले घालायचे आहे, ते म्हणजे अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण खडा मसाला घेतलेला आहे म्हणून मसाले जास्त इथं आपल्याला घ्यायची काही गरज पडत नाही. आता यामध्ये आपण जे वाटाण्याचे कूट बनवले होते ते सुद्धा आपल्याला या यामध्ये घालायचे आहे. थोडेसे चवीनुसार मीठ घालायचे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले वाटाण्याचे सारण तयार झालेले आहे. आता आपल्याला हे एका ताटामध्ये थंड व्हायसाठी काढायचे आहे. आता हे सारण आपले थंड होईपर्यंत आपल्याला पापडीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी पाच सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडंसं कोथिंबीर, पा चार लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच जिरं आणि एक चम्मच हळद घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिरची तव्यावरती भाजून घ्यायची आहे आणि आता याचेसुद्धा आपल्याला मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचे आहे.
थोडेसे पाणी घालून आपल्याला याचे वाटण तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार झालेले आहे. आता आपल्याला पापडी करण्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. थोडी मोठी वाटी मी इथे घेतलेली आहे. यामध्ये मीठ घालायचं, एक चम्मच ओवा घालायचा, दोन ते तीन चम्मच तेल घालायचं आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा पाच ते सहा मिनिट असाच मुरत ठेवायचा आहे. आता पाच ते सहा मिनिटानंतर आपल्याला याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. अगदी आपण पुरीसाठी घेतो त्याहीपेक्षा अगदी थोडासा छोटा आपल्याला इथं गोळा घ्यायचा आहे आणि याची गोल अशी पापडी लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी आपल्याला याची पापडी लाटून घ्यायची आहे. यावरती थोडंसं सारण ठेवायचं आहे. जे आपण वाटाण्याचं सारण तयार केलं होतं ते सारण ठेवायचं आहे आणि करंजीचा आकार देत आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी करंजी तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व सारणाच्या करंज्या तयार करायच्या आहे. तुम्ही बघू शकता सर्व सारणाच्या करंज्या मी आता तयार केलेल्या आहे. आता आपल्याला ह्या वाफेवर ठेवायचे आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते आणि आता या चाळणीला आपल्याला थोडेसे तेल लावून यावरती आपल्याला हे ह्या करंज्या ठेवायच्या आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यावरती आपण ह्या करंज्या ठेवायच्या आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी पाच ते सात मिनिटात ह्या करंज्या आपल्या तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत. ह्या करंज्या खायला खूप चवदार आणि खूप मस्त लागतात. मुले खूप आवडीने ह्या करंज्या खातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्याला ह्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. तयार आहे आपल्या वाटाण्याच्या करंज्या वाफेवरल्या. खूप मस्त चवदार अशा करंज्या ह्या लागतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.